नाशिक पोलीस आयुक्तालय नाशिक शहरतर्फे आयोजित ३६वी नाशिक परिक्षेत्रीय पोलीस क्रीडा स्पर्धा 2025चा भव्य उद्घाटन सोहळा पोलीस मुख्यालय कवायत क्रीडा मैदानात पार पडलाय. या सोहळ्याचं उद्घाटन पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. तसेच पोलीस उपआयुक्त, सहाय्यक आयुक्त आणि स्पर्धक पोलीस अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांनी पोलीस दलातील शारीरिक क्षमता, संघभावना आणि स्पर्धात्मकतेचं महत्त्व अधोरेखित केलं आहे. स्पर्धेत नाशिक परिक्षेत्रातील विविध युनिट्समधील पोलीस पथकांनी उत्साहपूर्ण सहभाग नोंदवला. या क्रीडा स्पर्धेमध्ये धावणे, फुटबॉल, बॅडमिंटन, शारीरिक फिटनेस आणि इतर खेळांचे विविध प्रकार आयोजित केले गेले. पोलीस आयुक्तालयाचे म्हणणे आहे की या स्पर्धेचा उद्देश पोलीस कर्मचाऱ्यांमध्ये टीम भावना वाढवणे, शारीरिक तंदुरुस्ती टिकवणे आणि क्रीडा कौशल्ये विकसित करणे हा आहे.
सर, आज क्रीडा स्पर्धेचा शुभारंभ झाला, काय सांगा?
36वी नाशिक परिक्षेत्रीय क्रीडा स्पर्धा ही नाशिक शहर पोलीस हेडक्वार्टर्समध्ये संपन्न होत आहे आणि आपण सगळ्यांनी बघितलं ती सर्व टीम्सचे सामने चालू आहेत. तर मी आपल्या सगळ्यांना आणि आपल्यामार्फत सर्व नाशिककरांना आमंत्रण देतो, आपल्याला कोणालाही सामने बघायचे असतील तर आपण अवश्य नाशिक पोलीस हेडक्वार्टर या ठिकाणी, आमच्या परेड ग्राउंड या ठिकाणी येऊ शकता. आणि ह्या परिक्षेत्रीय क्रीडा स्पर्धेचा जो समारोप आहे हा 20 तारखेला होणार आहे, त्यालाही आपण सर्वांचं आपलं स्वागत आहे.